नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा अलकाताईंचं सुद्धा खूप खूप स्वागत.
Thank you very much, thank you very much.
चित्रपटांच्या निमित्ताने आम्ही अनेकदा किंवा मालिकेच्या निमित्ताने आम्ही या चॅनलवरती बरेच मुलाखत झालेली आहे, परंतु आता एक निमित्त वेगळं आहे. हसताय ना हसायलाच पाहिजे नावाचा एक नवीन कोरा कॉमेडी शो कलर्स मराठीवरती आलेला आहे. म्हणजे एक थोडंसं वेगळं पण आहे, कारण कलर्स मराठीवरती असा कार्यक्रम नव्हता या जॉनरचा. आता तो आलेला आहे आणि त्यात वर्णी आहे अर्थात अलकाताईंची आणि म्हणजे थोडीशी सिमिलरिटीज होणार आहे. हे काय अनेक प्रेक्षकांचेच त्याच्यावरती मतं आहेत किंवा तुमची थोडक्यात का असण्या पण तुलनाही होते कोणाची तर हास्य जत्रेमध्ये जे दोन बसलेले कलाकार आहेत त्यांच्या लोकांशी सुद्धा, अशाही काही कॉमेंट्स.
मी स्वतः त्या शो मध्ये स्वतः 3 महिने जज होते, मी आणि मकरंद अनासपुरे. तिथे केलंय. चला हवा येऊ द्याला एका एपिसोडला होते जज म्हणून आणि ऑडियन्स म्हणून तर किंवा एक प्रमोशन करायला बऱ्याच वेळा आलेले आहे. त्यामुळे माझ्यासाठी ते नवीन नाहीये. पण मला प्रेक्षकांच्या खूप चांगल्या कमेंट्स येतात. मला माझ्या इन्स्टावर म्हणा, फेसबुकवर म्हणा किंवा मला मेसेजेस येत आहेत आणि खूप छान वाटतं. एकतर एपिसोड लोकांना खूप आवडले दोन हे जे काही झाले ते आमचे आता सॅटर्डे संडे, आणि एन्जॉय करतायत लोक. म्हणजे आम्ही मनापासून एन्जॉय करतो. म्हणजे लोकांना ही माहिती आहे की मी पडद्यावर जरी रडवलं तरी बाहेर खूप हसत असते आणि एन्जॉय करते. कारण मी अशोक मामा आणि लक्षाबरोबर पण भरपूर कॉमेडी सिनेमे केले आहेत. त्यामुळे फक्त चाललेले माझे रडारडीचे सिनेमे, त्यामुळे ते थोडे असे झाले. म्हणजे जेव्हा मी 300 325 चित्रपट केले त्यातले 100-150 या लोकांबरोबर केले आहेत सिनेमे. त्यामुळे मला त्या गोष्टीची सवय आहे. फक्त माझी इमेज जरी ती असली तरी I am enjoying this show.
Definitely. पण आता तुम्हीच विषय काढलात म्हणून की आपण इतकं काम केल्यानंतर आपलं एखादीच गोष्ट लोकांना ती जास्त आवडते, ही फायद्याची की तोट्याची आहे कलाकारासाठी?
मला कलाकार म्हणून तोट्याची वाटते, कारण आपल्याला व्हर्सटाईल कुठल्याही कलाकाराला काम करावं असं वाटतं, जे मी आता करायचा प्रयत्न करते. पण एका इमेजमध्ये बघतात, त्या इमेजमुळे तुम्ही घराघरात पोहोचता, ही तेवढीच खरी गोष्ट आहे की माहेरची साडी चालला म्हणून मी घराघरात पोहोचले, मला एवढं यश मिळालं. मी गेले 32 वर्ष माहेरची साडीला झाली तरी मी त्याचं यश अजूनही अनुभवते. अजूनही महिलांच्या सुपाऱ्या मला तेवढ्याच मिळत असतात. अजूनही मी कार्यक्रमांना जात असते, म्हणजे तेवढीच बिझी आहे. सेकंड इनिंगही तेवढीच जोरात चालू आहे. आताही 5 फिल्म्स करते, हा शो करते, परत एक स्वतःचं प्रोडक्शन करते. म्हणजे या ह्याच्यात एवढं करणं हे खूप असं वाटतं मिळालेलं आहे आपल्याला.
आता रिसेंटली ना मी विजय कोंडके सरांची मुलाखत केली, तेव्हा ते असं सांगत होते माहेरच्या साडीच्या निमित्ताने की माहेरची साडी जेव्हा आला तेव्हा दादा कोंडके ती फिल्म बघितल्यानंतर म्हणाले होते की ही फिल्म चालणारच नाही, तू रिलीज करू नको.
अगदी बरोबर.
तुमच्याशी असं त्यांचं काय बोलणं झालं?
माझ्याशी नाही झालं, पण बरोबर आहे, ही दादांची कमेंट आम्हाला विजयजींनी सांगितली होती. दादा एक दोनदा त्यावेळी सेटवर पण आले होते, पण त्यांच्या जॉनरची ही फिल्मच नव्हती आणि विजयजींनी अगदी टोकाची फिल्म बनवली.
पहिले 3-4 आठवडे रिस्पॉन्सही नव्हता, पण त्यानंतर जी काय धोधू चालायला लागली की प्रत्येक ठिकाणी 25 आठवडे, 50 आठवडे अशी ही फिल्म चालतच होती. म्हणजे एवढं यश, खरोखर यश हे आम्ही त्या सिनेमाने पाहिलं.
डेफिनेटली मला वाटतं तसंच यश या शोला सुद्धा मिळेल. परंतु
100%, कारण निलेश हा शोचा पिलर आहे आणि त्यांनी चला हवा येऊ द्या 11 वर्ष प्रूव्ह केलेलं आहे. आत्ताही मला असं वाटतं हा शोही तेवढाच वाजणार. लोकांना 2 एपिसोड बघून जो रिस्पॉन्स आम्हाला मिळालाय त्यावरनं वाटतं हा शोही चांगला चालेल. आणि मी चॅनलचे मनापासून आभार मानेन की त्यांनी केदारने, सुगंधा लोणीकर या सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि खूप सपोर्टिव्ह आहे टीम ही, कायम असते, सेटवर असते, काही सजेशन्स देत असते, तर आम्हाला बरं वाटतं ते पण. म्हणजे एवढं सगळे मिळून टीमवर्क म्हणून काम करतायत. इथे सोलो कोणाचं असं नाहीये, एवढं एकत्र मिळून आम्ही सगळे काम करतो आणि हे सगळं डॉक्टर निलेश साबळेंना क्रेडिट जातं असं वाटतं.
तुमच्या बाजूला भरत सर बसणार आहेत, तुमच्यासोबत असणार आहेत.
भरत माझ्याबरोबर
बाजूला एक मिनिट, बाजूला जेव्हा ते बसलेले असतात त्यातल्या त्यात तुमच्यात काय चर्चा होते?
नाही, आम्ही घरगुती गप्पा, कौटुंबिक गप्पा दोघंही मारत असतो. माझ्या मुली काय करतायत, त्याची मुली काय करतायत, किंवा आता हे काय चाललंय, ते काय चाललंय, हे नाटक, यावरच चर्चा करत असतो. पण भरत बरोबर मी 3-4 सिनेमात काम केलं. अत्यंत सिन्सिअर ऍक्टर, म्हणजे कुठल्याही चिरंजीव मध्ये त्याचा वेगळा रोल होता, दामोदर पंत मध्ये, पुन्हा आम्ही कल्ला नावाची फिल्म केली होती, केदारजींच्याच मी 2-3 फिल्म्स केल्या. त्यामुळे आमच्यामध्ये खूप चांगलं बॉन्डिंग आहे. मला परक त्यामुळे वाटतच नाही एवढं. आम्ही म्हणजे आता थोडा वेळ मिळत नाही, हळूहळू आमचे टिफिन आणणं पण सुरू होईल <laughs> आणि आम्ही दोघेही मासे खाऊ होत.
डेफिनेटली.
अगदी होणार ते.
अनेकदा असं होतं, प्रेक्षकांचे कमेंट्स असतात असे की हे जे हसतात बसलेले असतात ते जेव्हा प्रतिक्रिया देतात, अभिप्राय देत असतात, त्यावेळेस त्यांना ते लिखित दिलेलं असतं. मग हे निलेश साबळे लिहून देतात की तुमचेच असतात?
नाही, अजिबात नाही. ही वेळ काही येत नाही. आमचाही थोडा तेवढा अनुभव आहे, त्यामुळे तशी वेळ येत नाही की लिहून द्यावं आणि आम्ही बोलावं. स्पॉन्टेनियस रिएक्शन असतात. म्हणजे हसणं पण आम्हाला अजून तरी खोटं हसावं लागलं नाही. ऍक्च्युअल भाऊ ओमकार किंवा स्नेहल शिदम वगैरे खूप अप्रतिम करतात सगळे, की खरंच हसायला येतं, सुपर्णा वगैरे. म्हणजे टीमवर्क आहे एकदम आणि एन्जॉय करतो आम्ही, ते फ्रेश होऊन जातो.
<laughs> शेवटचा प्रश्न, माहेरची साडी नावाचं सेंटर सुद्धा इथे ओपन केलेलं आहे. सो स्वतःच्या फिल्मचं इतकं मोठं म्हणजे एक प्रकारे ते प्रमोशन पण आहे आणि एक पण तुमची आठवण सुद्धा इथे आहे तुमच्या सोबत कायम.
खरंच आहे. ह्या एकतर या चॅनलला हे वाटणं आणि मला बरं वाटलं की त्यामुळे या सेटची अजून कनेक्टिव्हिटी वाढली <laughs> असं म्हणेन, की आल्या आल्या माहेरची साडी सेंटर दिसतं आणि इथे आमच्या भरतचं दिसतं, इथे कोकणातलं कॉफी बरी असता असं दिसतं, बटाट्याची जाळ, म्हणजे सगळ्याचं त्यांनी मस्त कॉम्बिनेशन केलंय की सेट घडवताना काय काय असावं याचा बारकाईने अभ्यास करून सेट केलाय. त्यामुळे खूप बरं वाटतं, मला आनंद होतो. माझ्या आयुष्यातली अशी फिल्म आहे ती, भले ती रडारडीची असू दे, पण मला नाव दिलं हे मी विसरू नाही शकत.
आजच्या साडीची काय खासियत आणि
आमच्या साडीची माहित नाही आता काय, मी त्यातल्या त्यात साडी हा माझा ब्रँड आहे, त्यामुळे मी काही ड्रेसेस घालून याच्यात येत नाही, बाहेर ड्रेस वापरत असले तरी, कारण असं वाटतं की एक जी इमेज आहे फक्त हेअरस्टाईल वगैरे जेवढा मॉडर्न लुक येईल तेवढा प्रयत्न करते.
तुम्ही खरंच खूप सुंदर दिसता.
आणि या शो निमित्ताने सुद्धा नव्याने तुम्हाला मला बघायला मिळतंय आणि घरोघरी तुम्ही पोहोचलेले आहात, पण नव्याने तुम्हाला प्रेक्षक बघणार आहेत, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.